पहिला प्रश्न आहे, सर्वात पहिले जहाज कोणत्या देशात बनवले होते? A Britain, B Dubai, C Thailand, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ब्रिटन देशामध्ये. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी फक्त पावसाचे पाणी पितो? ए कबूतर, बी चिमणी, सी चातक, डी कावळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चातक पक्षी. पुढचा प्रश्न बघा, हरभरामध्ये कोणते विटामिन असते? Vitamin A, vitamin C, vitamin D, vitamin E. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी व्हिटॅमिन सी. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील द्राक्षाचा जिल्हा कोणता आहे? A Mumbai, B Kolhapur, C Nashik, D Beed. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नाशिक. पुढचा प्रश्न बघा, भारतात सर्वप्रथम वीज कोणत्या शहरात आली? A Kolkata, B Bangalore, C Nashik, D Bhopal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कोलकाता. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांना किती मुले होती? ए पाच, बी चार, सी दोन, डी एक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चार मुले होती. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या जीवाचे आयुष्य पाचशे वर्षाचे असते? ए कासव, बी कोल्हा, सी वाघ, डी जिराफ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कासव. पुढचा प्रश्न आहे, रेल्वेचा शोध कोणत्या देशात लागला होता? A America, B Bharat, C England, D Japan. उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इंग्लंड देशामध्ये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.